यशात सोबती, संकटात आघात ? निलेश राणेंच्या पलटीवर भाजपचा कठोर सूर. कुडाळ मालवण परिसरात राणे कुटुंबाला भाजपाने वर्षानुवर्षे दिलेली साथ सर्वश्रुत आहे. विधानसभा, लोकसभा ते स्थानिक स्वराज्य संस्थांपर्यंत पक्षाने राणेंना राजकीय आधार देत त्यांच्या पुनरुज्जीवनात महत्त्वाची भूमिका बजावली. संकटसमयीही भाजपने राणे कुटुंबाच्या पाठीशी उभे राहत युतीधर्म पाळला. मात्र अलीकडे निलेश राणेंनी अचानक भाजपवर टीकास्त्र सोडल्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. भाजपच्या सूत्रांचे म्हणणे आहे की पक्षाच्या पाठबळावर उभे राहूनही आज विरोधात आक्रमक भूमिका घेणे हे नैतिकतेला धरून नाही. स्थानिक मतदारांचा आरोप आहे की राणेंच्या वक्तव्यांमध्ये तत्वनिष्ठेपेक्षा राजकीय असुरक्षितता अधिक दिसते. राष्ट्रवादी आणि शिवसेनेत केलेल्या पूर्वीच्या फेरबदलांमुळे त्यांची राजकीय स्थिरता सातत्याने प्रश्नांकित झाली आहे. दरम्यान राणेंच्या आरोपांना प्रत्युत्तर देत भाजपाने विकास कामांची आकडेवारी जाहीर करत प्रत्यक्ष काम आणि केवळ नावाला विरोध असा संदेश दिला आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या पुढाकारातील विशेष अनुदान, पायाभूत सुविधा सुधारणा आणि स्थानिक कार्यकर्त्यांचे गावोगाव केलेले संपर्क अभियान याचा उल्लेख करून क्षेत्रात काम कोण करतो हा प्रश्न भाजपाने अधोरेखित केला आहे.
288 पैकी जर आपल्याला 50 नावं लक्षात नसतील तर विचार करा, त्या मतदारसंघाला न्याय कसा मिळणार? कोण ओढणार तो सगळा फंड? आपलं नशीब चांगलं, आपल्याला रवींद्र चव्हाण साहेब मिळाले, इकडे राणे साहेब मिळाले, नाहीतर 2.5 वर्षामध्ये जे आपण काम करू शकलो तेही करू शकलो नसतो. म्हणून विशेष आभार मी मनापासून या दोघांचे मानतो, खास करून रवींद्र चव्हाण साहेबांनी एक मला भावासारखं सांभाळलं. माझं गेलेलं पत्र कधी रिटर्न आलं नाही, ते काम होऊनच रिटर्न आलं, म्हणून मी मनापासून यांचे आभार व्यक्त करतो. साहेबांनी 2.5 वर्षामध्ये जवळपास कुडाळ मालवण या मतदारसंघासाठी 650 करोड रुपये दिले, जिल्ह्याला 3500 कोटीच्या वर दिले. हे कधी पैसे आपल्याला दिसले असते? कधी पैसे आपल्याला मिळणार होते? DPDCच्या माध्यमातून इकडे आमदार नाही, वरती काही पॉलिसी ठरल्या आहेत, पण इथे निलेश आहे ना, तर त्याला तो पैसा मिळाला पाहिजे, हे सांगणारे रवींद्र चव्हाण साहेब, निलेश राणेला खाली पैसा पाठवला पाहिजे. आणि साहेब, तुम्ही पाठवलेला पैसा इमानाने तो शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला. तुम्ही पाठवलेला पैसा त्याच्यामध्ये भेसळ झाली नाही, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला नाही, गावागावात तो पैसा पोहोचला आणि म्हणून आज हे चित्र तुमच्या समोर उभं आहे. ग्रामपंचायती आपण घेतल्या साहेब, खरेदी विक्री संघ आपण घेतले, जी क्रेडिट सोसायटी आपण घेतल्या, हे सगळं का शक्य झालं? कारण का तुम्ही पाठवलेला 2.5 वर्षातला पैसा हा खाली तळागाळापर्यंत गेला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.